नमस्कार, माझे नाव स्वरित वैभव रेडीज. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आहे ज्ञानदीप विद्यामंदिर, भडगाव खेड. माझ्या विषयाचे नाव आहे टिळकांचे बाळपण, जिद्द आणि देशभक्ती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरून सोडणारे लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते, पण सर्वजण त्यांना लाडाने बाळ असे म्हणत. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. टिळक लहानपणापासूनच अतिशय हुशार आणि तल्लख बुद्धीचे होते. गणित व संस्कृत हे त्यांचे आवडीचे विषय होते. टिळकांना बाळपणापासूनच अन्यायाविरुद्ध प्रचंड चीड होती. त्यांची बंडखोर वृत्ती आणि कणखर बाणा दिसत होता. टिळकांच्या शेंग्यांच्या टरफळांची गोष्ट तर खूपच प्रसिद्ध आहे. मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफळे उचलणार नाही आणि टरफळे उचलण्यास साफ नकार दिला. कितीही धाडस, कितीही हिंमत, कितीही अन्यायाविरुद्ध चीड, पुढे याच वृत्तीने टिळकांना शांत बसू दिले नाही. पुढे याच वृत्तीने टिळकांना संघर्ष शिकवला. इंग्रज शासनाच्या अन्यायाविरुद्ध बंड पुकारण्यासाठी टिळकांना उत्साही आणि क्रांतिकारी कार्यात भाग घेण्याची खूपच आवड होती. वयाच्या सोळाव्या वर्षी टिळक मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. उच्च शिक्षणासाठी त्यांनी पुण्यातील डेक्कन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. टिळक गणित विषयातून बी एची परीक्षा उत्तीर्ण झाले. यावरच न थांबता पुढे त्यांनी एल एल बी देखील केले. आगरकर व चिपळूणकर यांच्या मदतीने त्यांनी न्यू इंग्लिश स्कूल व फर्ग्युसन कॉलेज सुरू केले. लोकजागृतीसाठी त्यांनी केशरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्याचबरोबर त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती हे उत्सव देखील सुरू केले. लोकांनी एकत्रित यावे आणि त्यांच्या मनात राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण व्हावी हा त्यामागील उद्देश होता. प्लेगच्या साथीच्या काळात टिळकांची भूमिका महत्त्वाची ठरली. इंग्रज भारतावर अमानुष अत्याचार करत होते, अन्यायाची वागणूक देत होते, पण हे त्यांना सहन झाले नाही. म्हणून त्यांनी देशकार्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य अर्पण केले. टिळकांच्या सिंहगर्जनेने संपूर्ण इंग्रज सरकार हादरून जात असत. टिळकांनी स्वराज्य घेण्याचा निर्धार केला होता. इंग्रजांमध्ये तर त्यांची प-, भीतीच पसरली होती. ब्रिटिश भारतीयाने त्यांना असंतोषाचे जनक म्हटले होते. टिळकांनी केशरीमध्ये अनेक अग्रलेख लिहिले. या सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय, उजाडलेत पण सूर्य कुठे आहे, अशा अग्रलेखातून ते इंग्रजांवर तुटून पडत. टिळक जहालवादी होते. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी रक्त सांडावेच लागेल, नाहीतर मिळालेल्या स्वातंत्र्याची किंमत राहणार नाही असे ते मानत. कितीही संकटे आली, आभाळ जरी कोसळले तरी त्यावर पाय ठेवून उभा राहीन मी, असे ते म्हणत.
इंग्रज सरकारशी लढताना त्यांना सहा वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आली. त्यावेळी मंडाईच्या तुरुंगात त्यांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. टिळक म्हणत, कोण कुठला हा इंग्लंड देश, आपण सर्व भारतीय एकत्र येऊन त्यावर थुंकलो तरी सुद्धा त्यात वाहून जाईल. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी त्यांनी स्वतःला झोकून दिले होते. देशकार्य म्हणजेच देवकार्य हा विचार त्यांनी कित्येक लोकांमध्ये रुजवला. इंग्रजांना सौ की पौ करून सोडले. भारत मातेच्या या अनमोल रत्नाचे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी आजारपणामुळे निधन झाले. अशा या महान नेत्यास माझा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. शेवटी जाता जाते एवढंच म्हणेन की पदोपदी पसरून निखारे आपल्याच हाती, होऊन या बेभान धावले भारत मातेसाठी. कधी न थांबले विश्रांतीसाठी पाहिले न मागे, कधी न थांबले विश्रांतीसाठी पाहिले न मागे. संघर्षातून विणले त्यांनी स्वातंत्र्याचे धागे, संघर्षातून विणले त्यांनी स्वातंत्र्याचे धागे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.